अंबरनाथ शहर पश्चिम येथील पोलीस प्रशासनाने गुन्हेगाराचे मनसुबे उधळून लावले. त्यांना अटक करून लुटलेला माल केला जप्त. अंबरनाथ शहर पश्चिम पोलीस ठाण्याच्या हद्दीतील दीपक नगर भागात फिर्यादीच्या घरातून पहाटे 4:30 ते 5:30च्या दरम्यान चोरी झाल्याची घटना घडली असून तत्काळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चोरीला गेलेला मुद्देमाल पुढील प्रमाणे: एक सोन्याचा हार, कानातले, नाकातले सोन्याचे दागिने आणि पैशाचा काही ऐवज आणि त्यासोबत एक मोबाईल फोन असा एकूण 1,41,000च्या आसपासचा ऐवज घरातून चोरी झाल्याची तक्रार क्राईम PI Kishore Shinde सरांना प्राप्त झाली. त्यांनी गांभीर्याने विचार करून API Kajari sir आणि डिटेक्शन ब्रँचची संपूर्ण टीम सोबत घेऊन व वरिष्ठ पोलीस निरीक्षक बालाजी पांढरे सर आणि ACP Shailesh Kale sir यांच्या मार्गदर्शनाखाली कडक परिश्रम घेऊन गुन्हेगारांना तत्काळ शोधून ताब्यात घेतले. चोरीचा मालही जप्त करण्यात आला आहे. अंबरनाथ पश्चिमचे सर्व पोलीस अधिकारी आणि त्यांच्या पथकाने ज्या वेगाने गुन्हेगारांना अधिक वेगाने ताब्यात घेतले असून त्यांच्यामध्ये गुन्हा करण्यासाठी पोलीस प्रशासनाची दहशत निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. पोलीस हवालदार संजय जाधव, पोलीस हवालदार दत्ता जाधव, पोलीस शिपाई मंगेश सूर्यवंशी, पोलीस शिपाई मुरलीधर गवळी, पोलीस शिपाई हवालदार लक्ष्मण मुंडे, पोलीस शिपाई नागेश परदेशी, पोलीस शिपाई संजय जोशी, पोलीस हवालदार Qureshi madam, police constable Vidya madam. Ambernath शहरातील सर्व लोक या पोलीस प्रशासनाच्या टीमचे खूपच कौतुक करत आहेत. आता गुन्हेगारांनाही गुन्हा करण्याची भीती चक्क पोलिसांनी गुन्हेगारांना आव्हानच देऊन टाकले आहे. साबीर शेख. आपल्याला अंबरनाथ पश्चिम पोलीस स्टेशनमध्ये एक घरफोडीचा गुन्हा उघडकीस आलाय. तर गुन्ह्याचा काय उद्देशाने गुन्हा केला हे पोलिसांनी आता कळवलं आहे. गुन्हा झालेला 6 तारखेला दीपक नगरमध्ये. त्याच्यामध्ये सोनसाखळी वगैरे काही काय असेंट असे काही वस्तू, रुपयांचा काय ऐवज चोरी गेलेला. तर त्यामध्ये त्यांनी पोलिसांनी त्याच्या दुसऱ्या दिवशीच म्हणजे 6 तारखेला गुन्हा झाला घरफोडीचा. त्याच्यानंतर 8 तारखेलाच आरोपी जमा केले आणि आरोपीला जमा केल्यानंतर त्याची पोलीस कस्टडी मागितली. पोलीस कस्टडीमध्ये अजून काही मुद्देमाल जमा होतो की काय आणि त्याच्यामध्ये पूर्वीचे जे हे आरोपी आहेत, राहणारे शास्त्रीनगर आणि हाऊसिंग बोर्ड मधले आरोपी आहेत, तर त्याच्यामध्ये त्या आरोपींचा त्यांची पार्श्वभूमी, यांची रेकॉर्ड गुन्हेगारी ऑलरेडी पूर्वीची पहिल्यापासूनची आहेच. परंतु अंबरनाथमध्ये घरफोडीचे जे गुन्हे होत आहेत हे घरफोडीचे गुन्हे न होण्यासाठी ही आपली डीबी पथकाची जी टीम काम करते आज, त्याला आमच्या SPEED NEWS BHARAT चॅनलच्या माध्यमातून मी त्यांना सलाम करतो. आणि हे सर्व कार्यकाल हे अंबरनाथचे जे आपले सहाय्यक पोलीस उपायुक्त शैलेश काळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली, वरिष्ठ पोलीस निरीक्षक बालाजी पांढरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली, क्राईम PI Kishore Shinde sir आणि काजारी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांची सर्व टीम या पथकाने मिळून या सर्व कामाला यश मिळवून दिलेलं आहे आणि अशीच
दिनांक 6/4/25 रोजी सकाळी 4:30 ते 5:30च्या दरम्यान आमच्या पोलीस ठाण्यामध्ये फिर्यादी नामे रमणी राममूर्ती गौंडार, राहणार दीपक नगर, यांनी अशी येऊन तक्रार दिली की की ते सकाळी झोपेत असताना त्यांच्या खिडकीतून, उघड्या खिडकीतून काही इसम आले व त्यांनी त्यांच्या घरातील कबाडाचे लॉक तोडून त्यांच्या घरातील अंदाजे 4.5 तोळे सोनं व एक मोबाईल, ज्याची पूर्ण किंमत आहे 3,70,000च्या आसपास, हे चोरीस गेले होते. त्या अनुषंगाने आम्ही अंबरनाथ पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक 305/25, कलम 305 BNS प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. त्यावेळी घटनास्थळी आम्ही स्वतः व आमच्या DB टीमचे सपुनी काजारी, पोलीस हवालदार संजय जाधव, दत्ता जाधव, पोलीस शिपाई गवळी, मुंडे, परदेशी, जोशी व सूर्यवंशी यांनी त्या घटनास्थळाची पाहणी केली व एवढे दागिने चोरीला गेले म्हणून सदर परिसरामध्ये फार लोकांना थोडे दागिने चोरीला चोरीला गेले म्हणून त्रस्त होते नागरिक. मग याच टीमने तांत्रिक तपास केला, त्याच्यामुळे फुटेज प्राप्त झाले. जे चोरी करणारे जे इसम होते ते आम्हाला त्या फुटेजमध्ये मिळून आले. मग आम्ही मग त्या फुटेजचा तपास केला असता आम्ही त्यामध्ये दोन इसमांचे नावं त्याच्यामध्ये आम्हाला मिळून आले. त्यापैकी एक आहे कृष्णा उर्फ आऊ उमाकांत जाधव, हा रेकॉर्डवरचा आरोपी आहे, याच्यावर 7 गुन्हे आहेत. तसेच आर्यन दीपक पातडे, या दोघांनी या आरोपीने दागिने व मोबाईल चोरल्याचे निष्पन्न झाल्यानंतर त्यांचा आम्ही पाठलाग केला व त्यांना खास खबऱ्यामार्फत ताब्यात घेतले व त्यांच्याकडून काल रोजी आम्ही या गुन्ह्यातील संपूर्ण मुद्देमाल जो होता, अंदाजे 4.5 तोळ्याचे दागिने व मोबाईल असा 3,70,000चा ऐवज हा आम्ही हस्तगत केलेला आहे.
यांची काय पार्श्वभूमी आहे का? यांची काय मागची रेकॉर्ड लिस्ट वगैरे?
याच्यामध्ये कृष्णा उर्फ आऊ उमाकांत जाधव याच्यावर पूर्वीचे 7 गुन्हे आहेत, चोरीचे आणि घरफोडीचे गुन्हे आहेत.
SPEED NEWS BHARAT.